नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा कॅपिटल मार्केट लिमिटेडमध्ये बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर पदांसाठीची भरती या ठिकाणी निघालेली आहे. तर मित्रांनो, ऑल ओव्हर भारतामध्ये तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी बँक ऑफ बडोदाचे काही झोन्स आहे, ज्यामध्ये north zone, western zone. Western झोनमध्ये बेसिकली आपलं मुंबई वगैरे सगळा महाराष्ट्राचा एरिया येतो. ओके, गुजरात पण त्यामध्ये सामील आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी टोटल 70 जागांसाठीची वॅकन्सी असणार आहेत. मुंबईसाठी जागा पाहू शकता, 3 2 3 2 अशा जागा आहेत. जागा थोड्याशा कमी आहेत वेस्टर्न रिजनसाठी, तरी देखील आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. Because मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी कुठलीही फी लागत नाही आहे, तुम्ही इझिली अप्लाय करू शकता. बेसिकली फुल टाईम जॉब हा तुमचा असणार आहे. क्वालिफिकेशनमध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्यांची 12वी उत्तीर्ण आहेत असे विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. परंतु तुमच्याकडे 6 महिन्याचे एक्सपिरियन्स पाहिजे financial services, sales product with the performance in the opening demat and trading accounts and selling the broking products. Basically जर तुम्ही शेअर मार्केट वगैरे करत असाल किंवा तुम्हाला डीमॅट अकाउंटची माहिती असेल तर मित्रांनो, तेच अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे कस्टमरकडनं. आणि तुम्हाला जर यामध्ये 6 महिन्याचे एक्सपिरियन्स असेल तर अतिउत्तमच. 12वी उत्तीर्ण असाल तर अप्लाय करू शकता. सेल्स अँड मार्केटिंगचं स्किल तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट स्किल हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एक्सलंट कम्युनिकेशन स्किल या ठिकाणी मागतायत तिथे. जर मित्रांनो, नक्कीच तुमच्याकडे जर हे स्किल असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अप्लाय कसं करायचं आहे? तुमचा रिझ्युमे जो आहे तो career@bobcaps.in ह्या ईमेल ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल आणि इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. ओके, तर मित्रांनो, बेसिकली हा आहे सिम्पल फंडा. ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे असे विद्यार्थी अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला फायनल सिलेक्शन मिळू शकतं. ओके, वॅकन्सी तुम्ही पाहू शकता. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.